आज सातारमध्ये भाजपचे उमेदवार udyanraje bhosale यांचा अर्ज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत भरला जातोय. आपण जाणून घेऊया छत्रपती udyanraje bhosale यांच्याबाबत सर्वसामान्य सातारकरांच्या प्रतिक्रिया.
आपणा सर्वांचे भारत देशाचे महाराष्ट्राचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे 13वे वंशज मान्य श्रीमंत छत्रपती udyanraje bhosale यांना भारतीय जनता पार्टीनं कालच उमेदवारी जाहीर केली आणि satara जिल्ह्यातून अतिशय मोठ्या मताधिक्यानं पश्चिम महाराष्ट्रात महाराष्ट्रात मोठ्या मताधिक्यानं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी होतील हे satara जिल्हावासियांनी निश्चित केलेलं आहे. कारण कित्येक वर्ष हा satara जिल्हा विकासाच्या बाबतीत मागास आहे आणि भारतीय जनता पार्टीनं केलेलं काम या 10 वर्षात, गेले 30 वर्षात जे काम झालं नाही congress ला ते 10 वर्ष इतक्या चांगल्या पद्धतीने केलं. त्यामुळे satara जिल्ह्यात सत्ता आल्यानंतर आता कोणाला विचारलं तरी कोणाच्या तोंडातून येतं की बाबा उद्या मोदींची सत्ता येणार आहे, तर कसल्याही परिस्थितीत मोदींच्या मांडीला मांडी लावून बसणारा आमचा satara जिल्ह्याचा खासदार हा सत्तेतला असावा असा निश्चय satara जिल्ह्यातील सर्वसामान्य मतदारांनी केलेला आहे. त्यामुळे satara जिल्ह्यातली कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोदींच्या माध्यमातून 2 ते 3 वर्षात चांगल्या पद्धतीनं गेली कित्येक वर्ष झाली नाही ते 3 वर्षात चांगल्या मोठ्या पद्धतीनं कामं होतील हा विश्वास जनतेच्या मनात आहे. त्यामुळे श्रीमंत छत्रपती उदयनराजे लाखोंच्या मताने विजयी होतील हे निश्चित केलेलं आहे.